खेड नगरपालिकेचे उपनगराध्यक्षपद भूषवलेले रंगाशेठ माने यांनी खेड शहर शिवसेना शाखा येथे शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. त्यांच्यासोबतच माजी नगरसेवक अजय माने यांनीही शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला.
आज ह्या दिवसाची मी मानेसाहेब 2016 वर्षापासून वाट पाहत होतो. 2016ला मी खेडच्या दापोली मतदारसंघाच्या राजकारणामध्ये सक्रिय झालो आणि रामदास भाईंसोबत खांद्याला खांदा लावून तळागाळापर्यंत मेहनत घेतलेली व्यक्ती म्हणजे रंगा माने साहेब. खेड नगर परिषदमध्ये सतत 5 टर्म नगरसेवक म्हणून त्यांनी पद भूषवलेलं आहे. उपनगराध्यक्ष देखील म्हणून त्यांनी पद भूषवलेलं आहे. आणि त्यांच्याच कुटुंबातील अजय माने हे नगरसेवक म्हणून निवडून आले आणि जसं शिवसेनेत काम करतो तसंच अजय माने देखील काम करता मला माझ्या डोळ्यासमोर दिसत होते, परंतु माझ्यासोबत नव्हते ही खंत होती. परंतु आज ही खंत माझ्या मनातून निघून गेलेली आहे. आज अजय माने असतील, रंगा माने साहेब असतील, यांच्या सर्व सहकाऱ्यांसोबत त्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. शिवसेनेतर्फे त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि विशेष म्हणजे सन्माननीय रामनाथ भाईंच्या आदेशाने रंगा माने साहेबांना शिवसेना खेड शहर संघटकपदी त्यांची आजच नियुक्ती करण्यात आलेली आहे. मला विश्वास आहे पुन्हा एकदा खेड शहराच्या शिवसेनेला एक नव ऊर्जा प्राप्त झालेली आहे. आणि जसं रामदास भाईंसोबत रंगा माने साहेब असताना काम करायचे त्यापेक्षाही 10 पटीने काम रंगा माने साहेब आता आपल्या सगळ्या तरुण शिवसैनिकांकडून करून घेतील, हा माझा विश्वास आता या कार्यक्रमाच्या निमित्ताने दर्शवतो.